आजच्या इथे व्यवस्था झालेली आहे. खरंच सर्व भक्त मंडळी भारावून गेलेले आहेत. बालयोगी सदानंद महाराजांच्या या गावामध्ये, या छोट्याशा गावामध्ये येण्याचं भाग्य आमच्या नशिबात लाभलेलं आहे आणि त्यांच्या या पदस्पर्शाने ही कोरडेपाडची भूमी आणि विश्वगड
मला फोटो काढ.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
आवळे गावची परिसर पावनभूमी झालेली आहे. खरोखर आम्ही सर्व भक्त मंडळी आम्हाला धन्यवाद का आम्ही भाग्यवान माणसं आहे की आमच्या नशिबाने बालयोगी सदानंद महाराजांचं इथे आगमन झालेलं आहे. त्याचं सर्वात श्रेय म्हणजे प्रताप भाऊ यांना दिलं पाहिजे की त्यांनी खूप मोठा परिश्रम घेतलेला आहे. बाबांची येण्याची इथे खूप मोठी आम्ही भक्त मंडळींकडून इच्छा होती आणि परमेश्वराने बाबा नित्यानंद स्वामींच्या कृपेने खरोखर ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
लिंक शेअर कर, ही लाईव्ह चालू आहे.
आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळ कोरडेपाडा विश्वगड आवळे खरोखर आम्ही स्वतःला धन्यवाद
तुमच्या ग्रुपला शेअर कर.
पिंकू, पिंकू, शंभर एक रुपये सुट्टे आहेत का तिकडं?
समजतोय की आमच्या या परिसरामध्ये येऊन
शंभर रुपये सुट्टे आहेत, पन्नास शंभर काहीतरी पाहिजेत.
शंभर रुपये असायला काय माहित.
ही पवित्र भूमी केलेली आहे.
पन्नास शंभर असं पन्नास तरी चलतील. नाही येत ना माझ्याकडे पण तसंच लफडा.
उजव्या हाताच्या ज्या महिला आहेत सर्वांनी उठायचं नाही, सर्वांनी नाही उठायचं. लास्ट पर्यंतच्या ज्या एक एक महिला अशा एक पूर्ण रांग कुठनं उठणार, शिस्तबद्ध झाला सिंगल, सर्वांनी उठायचं नाहीये.
एकच सिंगल रांग,
दर्शन घेऊन दक्षिणा देऊन मंदिरात जायचं आहे.
सर्वांनी एका रांगेने सर्वांनी उठायचं.
हो, साखळी पकडा इथे,
सिंगल सिंगल.
साखळी पकडा इकडे.
कोरडेपाडच्या ग्रामस्थ मंडळींनी सर्वांनी एक लाईन मध्ये इकडे यावे. सर्वप्रथम स्टेज जवळ यावे. परमपूज्य बालयोगी सदानंद महाराजांच्या स्टेज जवळ यावं. सर्व कोरडेपाडा ग्रामस्थ, सर्व कोरडेपाडा ग्रामस्थ आपण सर्वांनी इथे यावे. अगदी शांततेने, काही आरडाओरड न करता आपण शांततेने दर्शन घ्यायचं आहे.
नाही, राहू दे ना, नाही तर मग ते हे ना दिसणार नाही.
कुणीही आवाज करायचा नाही, अगदी शांततेने दर्शन घ्यायचं आहे. तुमचा पण तुमचा पण आरडाओरड शांत.
चला पटापट पटापट चला, त्यांना सांगा गतीने दर्शन घ्या बरं.
श्रीराम जय श्रीराम, जय श्रीराम.
भजन चालू करा दीपक महाराज, दीपक महाराज भजन चालू करा.
सद्गुरु नित्यानंद भगवान की जय. बालयोगी सदानंद महाराज की जय.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
श्री कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की.
श्री संदीप बुवा जाधव आपल्या परिसरातील गाजलेले भजनी आहेत ते त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने करतो. तसेच या ठिकाणी मृदुंग तबल्याची उत्तम अशा प्रकारे साथ दिली ते म्हणजेच आपल्या निवती तालुक्याचे वैभव उत्कृष्ट मृदुंगवादक तबलावादक श्री हरीशजी पाटील आणि श्री केतनजी पाटील दुगाड या ठिकाणी उपस्थित राहून उत्तम अशा प्रकारे सेवा केली. तुमचे सुद्धा ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतोय. पंचक्रोशीतील जमलेले भाविक भक्तजन यांचे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत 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 स्वागत, हार्दिक आभार.
या मंदिरासाठी आम्हाला प्रेरणादायी राहिलेले पराभाऊ खारबाव पराभाऊ खारबाव यांचा इथेच आम्ही सत्कार करणार आहोत. आमचे मंडळाचे अध्यक्ष आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री अनंत नाशिक जाधव यांना मी विनंती करतो की पराभाऊ यांचा त्यांची सत्कार त्यांनी करायचा आहे. आम्हाला या मंदिर उभारणीसाठी त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. पराभावांनी आम्हाला प्रेरणा दिली म्हणूनच मंदिर हे पूर्णतः झालेलं आहे. म्हणून आमच्या मंडळाच्या तर्फे आमचे अध्यक्ष श्री अनंत नाशिक जाधव यांच्या तर्फे त्यांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन देत आहोत. असंच त्यांचं प्रेम आमच्यावर राहावं हे आमच्याकडे त्यांना कळकळीची विनंती आहे. असंच प्रेम आमच्या गावावर राहावं ही त्यांना आमच्या
इकडे समोर, हे समोर.
धन्यवाद पराभाऊ, ही वेळात वेळ काढून आमच्यासाठी खूप प्रेरणादायी ठरला की तुमच्यामुळे आमचं मंदिर खऱ्या अर्थानं पूर्णत्वास झालेलं आहे.
इकडे समोर सगळ्यांनी.
मी भूषण पाटील साहेब राहणार मानिवली वाडा यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी कृपया करून स्टेज आहे.
जय श्रीराम. दोन मिनिटं घेतो, जास्त वेळ घेतला नाही आपल्याला. आज सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो आणि तो.